नमस्कार मित्रांनो, Luster of educate आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बघा, येत्या तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी टीईटी परीक्षा नियोजित आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेतर्फे ही परीक्षा दोन स्तरामध्ये होणार आहे. यामध्ये पेपर क्रमांक एक आणि पेपर क्रमांक दोन अशा दोन स्तरांमध्ये ह्या परीक्षा विभागली गेलेली आहे. जे विद्यार्थी जे शिक्षक एक ते पाच साठी पात्र आहेत त्यांना पेपर क्रमांक एक पास होणे गरजेचे आहे. तसेच ज्यांना सहावी ते आठवीसाठी जे शिक्षक पात्र आहेत त्यांना पेपर क्रमांक दोन पास होणे गरजेचे आहे. त्याचप्रमाणे पहिली ते आठवी ज्यांना जे शिक्षक एलिजिबल आहेत त्या टीईटी पेपर क्रमांक एक आणि पेपर क्रमांक दोन असे दोन्ही पेपर पास होणे अनिवार्य आहे. टीईटीचा जो पहिला पेपर आहे पेपर क्रमांक एक, त्याचे जे शिक्षक तयारी करत आहे त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आपण आज बनवत आहे. खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आज ठरणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पेपर क्रमांक एक पास होण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे. त्याचप्रमाणे स्पेशल आपल्या टीईटी पेपर क्रमांक एक साठी कुठली पुस्तके वापरावी, कुठली सं कुठले संदर्भ पुस्तके वापरावी हे मी तुम्हाला खास करून सांगणार आहे. तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता बघा, तुम्ही जुन्या प्रश्नपत्रिकांचा जर विचार केला तर ज्या दोन हजार अठरा पर्यंतच्या परीक्षा आहेत त्या जुन्या अभ्यासक्रमावर आधारित आहे आणि त्यानंतर ज्या परीक्षा आहे दोन हजार एकवीसची प्रश्नपत्रिका, दोन हजार चोवीसची प्रश्नपत्रिका जर तुम्ही चांगली प्रकारे अनालिसिस केली तर नवीन अभ्यासक्रमाला सुद्धा खूप महत्त्व देण्यात आलेलं आहे. परंतु परंतु मित्रांनो, जुना अभ्यासक्रमही तितकाच महत्त्वाचा आहे आणि नवीन अभ्यासक्रमही तितकाच महत्त्वाचा आहे. तर बघा, आपल्या चॅनलवर मी परिसर अभ्यास परिसर अभ्यासाचे काही तीस प्रश्न आहेत, दोन हजार चोवीसची प्रश्नपत्रिका पेपर क्रमांक एक, त्यामध्ये हे प्रश्न कुठून आले आहेत ते पुस्तकं सुद्धा मी तुम्हाला दाखवलेले आहेत. फोटो, पेज क्रमांक, पान क्रमांक सुद्धा तुम्हाला त्याच्यात दाखवलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघून घ्या. त्याची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाठ तुम्हाला देते, तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा, तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर आता बघा, आपण जर प्रश्नपत्रिका विश्लेषण नीट केलं तर आपल्या अभ्यासक्रम तर लक्षात येईल, त्याचप्रमाणे पाठ्यक्रम सुद्धा लक्षात येईल. सर्वात पहिला विषय आहे मित्रांनो आपला मराठी. तर आता मातृभाषा आपली मराठी असते, त्यामुळे आपल्या मराठी खूप सोपं वाटतं आणि आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. मराठीकडे साहजिकच आपण आपलं दुर्लक्ष होतं. आपल्याला असं वाटतं खूप सोपं आहे, आपल्याला चांगले मार्क्स मिळतील, परंतु प्रत्यक्षात जर तुम्ही प्रश्न बघितले आणि ते जर सोडून बघितले तर आपल्याला मराठी विषय पाहिजे तेवढा सोपा नाही. त्यामुळे आपल्याला मराठी सुद्धा जाणीवपूर्वक अभ्यास करायचा आहे. तर मग आता नेमकं काय करायचं आहे, तर मराठीचा अभ्यास सुरू करण्याआधी किंवा मराठीचा अभ्यास करण्याआधी त्याचं स्वरूप, प्रश्नाचं स्वरूप समजून घेणं गरजेचं आहे. मराठीमध्ये कशावर प्रश्न विचारले जातात, तर यामध्ये तर वाक्याचे प्रकार, लिंग, विभक्ती, प्रयोग, शब्दांच्या जाती, तेच शब्दसमूहाबद्दल एक शब्द आणि तुम्हाला एक प्रकार विचारला जातो मित्रांनो, म्हणी. सरळ सरळ म्हण नाही विचारलं जातो, तुम्हाला एक बॉक्स दिला जातो आणि त्यामध्ये म्हण अशी विभागलेली असते, ती म्हण तुम्हाला ओळखायची असते आणि जे काही तुम्हाला त्या म्हणीचे क्रमांक दिलेले असतात आणि त्या दोन क्रमांक म्हणजे पाचवा किंवा सहावा क्रमांक क्रमांकाचा शब्द किंवा अक्षर घेऊन जे शब्द बनतो त्याचा विरुद्धार्थी शब्द शोधायचा असतो किंवा मग समानार्थी शब्द शोधायचा असतो. म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये वेळ जातो, त्यामुळे आपल्या म्हणी अशा तोंडपाठ असल्या पाहिजे. आणि आता बघा, मराठीसाठी तुम्हाला कुठलं संदर्भ पुस्तक वाचायचं, तर मराठीसाठी तुम्हाला पाचवी स्कॉलरशिपचं पुस्तक वाचायचं आहे व्यवस्थित. पाचवी स्कॉलरशिप तुमचं इतकं छान करा तुम्ही की त्यातलेच प्रश्न बऱ्यापैकी पडतात मित्रांनो. बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला पत्रलेखन, शुद्ध शब्द, अशुद्ध शब्द खूप चांगल्या प्रकारे दिलेले आहेत. आणि आठवीची स्कॉलरशिप सुद्धा तुम्ही वाचू शकता. पाचवी आणि आठवी स्कॉलरशिप तुम्हाला चांगली करायची आहे, जेणेकरून मराठीचा जो पाया आहे तो तिथे पक्का होईल. तुम्ही जर पाचवीच्या प्रश्नपत्रिका पाचवी जर गाईड घेतली आणि त्यानंतर प्रश्न बघितले तर त्या प्रश्न त्या प्रश्नाचा जो दर्जा आहे तो खूप उत्तम दर्जा आहे मित्रांनो. आपण सुद्धा विचारात पडतो की असे प्रश्न तिथे दिलेले आहेत, त्यामुळे तुमचा चांगला सराव होईल. म्हणजे ट्रिकी प्रश्न सुद्धा तुम्ही चांगले करू शकता स्कॉलरशिपची गाईड वापरून. आता त्याच्यामध्ये आठवीची स्कॉलरशिप तुम्ही वापरा आणि आणि पाचवीची वापरा. आणि संदर्भ पुस्तक म्हणून संदर्भ पुस्तक म्हणून तुम्ही मोरा वाळुंबे सरांचं पुस्तक नक्की घ्या मित्रांनो, ते व्यवस्थित करा, त्यातल्या त्याच्या बाहेर प्रश्न येणार नाही. त्यामुळे मोरा वाळुंबे आणि पाचवी आणि आठवी स्कॉलरशिप एकदम छान करा आणि प्रश्नपत्रिक प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्नाचा सराव करा. मातृभाषा आहे म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष न करता आपला जो स्ट्रॉंग पॉईंट बनवा मराठीला आणि पैकीच्या पैकी मार्क आपण त्यामध्ये मिळवू शकतो. आता दुसरा विषय आहे इंग्लिश. आता इंग्लिशसाठी आपण नेमकं काय करायचं, तर आता इंग्लिशमध्ये कुठले कुठले प्रश्न येतात, तर इंग्लिशमध्ये आधी ते समजून घ्यायचं आहे आपल्याला की आपला अभ्यासक्रम, आपला पाठ्यक्रम काय आहे, आपल्याला काय दिलेलं आहे, प्रश्नपत्रिकामध्ये काय नेमकं विचारलं जातो. आपण जर म्हणजे जे आपण जर प्रश्नपत्रिका विश्लेषण केलं तर आपल्या लक्षात येईल की हे तुम्हाला पॅसिव्ह व्हॉइस, ॲक्टिव्ह व्हॉइस म्हणजे चेंज the voice विचारलेलं असतं, चेंज the narration म्हणजे डिग्री, वन वर्ड सबस्टिट्यूशन दिलेलं असतं. मित्रांनो, काही अल्फाबेट दिलेले अल्फाबेट दिलेले असतात आणि त्याच्या खाली नंबर दिलेले असतात, अल्फाबेट आणि नंबर दिलेले असतात. त्याच्यावरून तुम्हाला योग्य म्हणजे अर्थपूर्ण शब्द शोधायचा असतो. टेन्स आहेत, आर्टिकल आहे, त्याचप्रमाणे प्रेपोजिशन आहे, यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारलेले दिसतील आणि हे प्रत्येक पेपरला विचारलेले आहे. त्यामुळे हे हे विषय जे हे घटक असे करून ठेवा की त्यातून आपला त्याचा आपला एकही मार्क्स कट झाला नाही पाहिजे. आपल्याला इंग्लिशमध्ये सुद्धा चांगले चांगले मार्क घेता आले पाहिजे. आता इंग्लिशसाठी तुम्हाला बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक व्यवस्थित करायचं आहे. एक दहा पुस्तकं वाचण्यापेक्षा एकच पुस्तक व्यवस्थित करा मित्रांनो, नक्कीच त्याचा फायदा तुम्हाला होईल. मित्रांनो, बाल मानसशास्त्र व अध्यापनशास्त्र. आता बघा, जे नाव आहे बाल मानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र यामध्येच आपल्याला या विषयाचं स्वरूप लक्षात येईल. बाल मानसशास्त्र म्हणजे बालकांचा अभ्यास, यामध्ये बालकांची वाढ, विकासाचे टप्पे, बुद्धिमत्ता, त्याचप्रमाणे त्यांना अभ्यासात येणारे अडथळे, अध्ययनात येणारे अडथळे, त्याचप्रमाणे विशेष गरजा असणारे विद्यार्थी यावर प्रश्न विचारलेले तुम्हाला दिसतात. त्याचप्रमाणे बघा, अध्यापन पद्धती विचारलेल्या मध्ये मानसशास्त्रज्ञ व अध्यापन पद्धती सुद्धा तुम्हाला दिलेल्या आहे, त्यांच्या व्याख्या दिलेल्या आहेत, त्या व्यवस्थित तुम्हाला करायच्या आहेत. मानसशास्त्रासाठी तुम्हाला कुठलं पुस्तक वापरायचं आहे, तर मानसशास्त्रासाठी तुम्हाला फडके प्रकाशनचं पुस्तक एकदम उत्तम आहे. त्याचप्रमाणे तुम्ही अकरावी बारावीचं मानसशास्त्राचं पुस्तक सुद्धा वाचू शकता. आणि शेवटी मित्रांनो, बा-, मानसशास्त्राचे जे प्रश्न आहेत ते लॉजिकली तुम्ही सोडवायचे आहे, कारण की तुम्ही एक शिक्षक होणार आहे. तुम्ही एक शिक्षक म्हणून काय करसाल असेच प्रश्न तुम्हाला तिथे विचारलेले असतात. काही प्रश्न तुम्ही लॉजिकली सोडवू शकता. बघा मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा विषय आहे गणित. आता गणित काही शिक्षकांना खूप अवघड वाटतो, काही मुलांना खूप अवघड जातो. टीईटी परीक्षेमध्ये जर नव्वद प्लस मार्क्स मिळवायचे आहे किंवा काहींना हंड्रेड प्लस मार्क्स मिळाय-, मिळवायचे आहेत किंवा काहींना मिळालेले आहेत, तर त्या शिक्षकांना किंवा त्या विद्यार्थ्यांना तुम्ही विचारू शकता. त्यांचा स्ट्रॉंग पॉईंट गणित असतो. जर गणितामध्ये तुम्ही मार्क्स कव्हर केले तर बाकीचे विषय तुमचे कव्हर होतात. आता बघा, गणितामध्ये, अं, खूप बेसिक प्रश्न विचारलेले आहेत. तुम्ही जर मागील प्रश्न, तुम्ही म्हणता मॅडम नेहमी नेहमी मागील प्रश्नपत्रिका मागील प्रश्नपत्रिका, तर हो मित्रांनो, मागील प्रश्नपत्रिकेचा खूप तुम्हाला फायदा होणार आहे. सर्व प्रश्नपत्रिकेतील गणित गणिताचे सगळे प्रश्न सोडवून घ्या. येणाऱ्या परीक्षेमध्ये नक्कीच त्याचा तुम्हाला फायदा होईल. त्यामध्ये तुम्हाला आता बघा स्कॉलरशिपचे पाचवीचे गणित आणि आठवीचं गणित तुम्ही करा. आता आठवीचं जे गणित आहे त्याचा दर्जा जास्त आहे, त्या मानाने आपल्या ज्या परीक्षेमध्ये पहिली ते पाचवीचा जो पेपर होतो त्याच्यामध्ये गणित सोपं असतं. स्कॉलरशिपचं गणिताचं पुस्तक व्यवस्थित करा. त्यामध्ये तुम्हाला रोमन नंबर विचारले जातात, कोण कोणाचे प्रकार, संख्या संख्यांचे प्रकार, अं, लसावी मसावी, नफा तोटा, हे सगळे महत्त्वपूर्ण घटक आहेत. त्यामुळे त्याचप्रमाणे मित्रांनो नेहमी प्रश्न परीक्षेमध्ये पाच मार्काला स्तंभालेख येतो. स्तंभालेख व्यवस्थित करून जा, त्याचा एकही मार्क तुमचा कट होणार नाही. त्यामुळे तुमचं वेळेचं नियोजन सुद्धा चांगलं होईल. आता सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वपूर्ण विषय आहे परिसर अभ्यास आणि याचा परिसर अभ्यास. तर आता परिसर अभ्यासाचा विचार जर केला तर याचा आवाका खूप आहे. यामध्ये गणित, यामध्ये तुम्हाला भूगोल, इतिहास, नागरिकशास्त्र, विज्ञान, सर्व विषयाचा अभ्यास तुम्हाला व्यवस्थित करायचा आहे. मग या परिसर अभ्यासासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला क्रमांक एकची जे तयारी करत आहे त्यांना पाचवी ते दहावीची सर्व पुस्तके, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र हे सर्व पुस्तके अतिशय व्यवस्थित करायचे आहे. त्याच्या नोट्स काढायचे आहेत. त्या पुस्तकाच्या बाहेरील कुठलाही प्रश्न या पुस्तकाच्या बाहेरील कुठलाही प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाणार नाही. आता विज्ञानासाठी तुम्हाला बघा सचिन भस्के सरांचं पुस्तक चांगलं आहे. आठ ते दहा प्रश्न तुम्हाला पेपर क्रमांक एक मध्ये विज्ञान या विषयावर विचारलेले दिसतात, त्यामुळे तुम्हाला विज्ञान सुद्धा चांगलं करायचं आहे. पाचवीचं विज्ञानाचं पुस्तक, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी हे पुस्तक एकदम व्यवस्थित वाचायचे आहे, त्याच्या नोट्स काढायचे आहे. तेवीस नोव्हेंबरला ही परीक्षा होणार आहे आणि अतिशय कमी दिवस आपल्या हाती राहिलेले आहेत. वेळेवरच दाट होण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो, त्यामुळे गाफील राहू नका, चांगला अभ्यास करा आणि या परीक्षेमध्ये यश मिळवा. होती तर मित्रांनो पेपर एक साठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. काही दिवसातच पेपर क्रमांक दोन ची तयारी कशी करावी यावर सुद्धा एक स्वतंत्र व्हिडिओ मी टाकणार आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल बटनला नक्की प्रेस करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत जातील. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.